काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA sir subscribe करा. मी आज आपण वामनदादा कर्डक यांनी बाबासाहेबांनी आपल्या कोटी कोटी जनांकरता काय काय बंड केलं आणि ते बी रक्त रक्ताचा थेंब न सांडता आपल्याला गुलामगिरीचे साखळ दंड तोडून स्वतंत्र केलं, माना सन्मानाचं सुखाचं जीवन मिळवून दिलं. आणि अशाच प्रकारची ही कविता, हे गीत वामनदादा कर्डक यांनी बाबासाहेबांवर लिहिलं आहे की ते गीत ऐकून आपल्याला असं गहिवरल्यासारखं वाटेल की बाबासाहेबांनी रात्रंदिन झटून आपल्याकरता किती बंड केलं, नऊ खंडामध्ये त्याची कीर्ती गाजली, असं त्यांना बंड केलं आणि तेही रक्ताचा एक थेंब न सांडता. तीच कविता मी आता तुमच्यापुढे सादर करणार आहे, ती पहा. मन मेलेले होते कालच्या जवानांचे, मन मेलेले होते कालच्या जवानांचे, चटके खात होते सारखे अपमानाचे, चटके खात होते सारखे अपमानाचे, तयात ओतलेले तेज स्वाभिमानाचे, तयात ओतलेले तेज स्वाभिमानाचे, ठरले बीज येथे क्रांतीच्या उत्थानाचे, ठरले बीज इथे क्रांतीच्या उत्थानाचे. भीमाचे कार्य कसे सम समानदानाचे, भीमाचे कार्य कसे, भीमाचे कार्य असे समसमानदानाचे, तयाने केले भले कोटी कोटी प्राणांचे, तयाने केले भले कोटी कोटी प्राणांचे. भीमराव भीमरायाचे. उघडे करुनिया महाद्वार ज्ञानाचे. भीमरायाने उघडे करुनिया महाद्वार ज्ञानाचे. भीमरायाने उघडे करुनिया महाद्वार ज्ञानाचे. दीन दाविले तुम्हा सुखाचे अन सन्मानाचे. दीन दाविले तुम्हा सुखाचे आणि सन्मानाचे. दिव्यासमान जीवन जडुनी भीमरायाचे. दिव्यासमान जीवन जडुनी भीमरायाचे. झाले निर्वाण पहा तो महान जीवनाचे. झाले निर्वाण पहा त्या महान जीवनाचे. स्मरा उपकार धरा ध्यान बलिदानाचे. स्मरा उपकार धरा ध्यान बलिदानाचे. करावे बोला मास जागे धरुणे दंड. कराव बोला मास जागे धरुणे दंड. उठेल करावया तोच भारती बंड. उठेल करावया तोच भारती बंड. भीमने हेच केले गाजविले नऊ खंड. भीमने हेची केले गाजविले नऊ खंड. प्रचंड प्रचंड भूवरती पेटविले रणकुंड. प्रचंड भूवरती पेटविले रणकुंड. चार वर्णाचे काळे करुणी तोंड. चार वर्णांचे करुणी काळे तोंड. उभ्या विश्वात त्यांनी काढली पुरी धिंड. उभ्या विश्वात पुरी काढली त्यांनी धिंड.
करावया सुखा सारा आपला भारत खंड, करावया सुखा सारा आपला भारत खंड. रक्तविहीन झाले भीम क्रांतीचे बंड, रक्तविहीन झाले भीम क्रांतीचे बंड. अखंड घालून या घाव शिनलेले दंड, अखंड घालून या घाव शिनविले दंड. तुम्हा गुलाम मात तुम्हा गुलामाचे तोडिले साखळ दंड, तुम्हा गुलामाचे तोडिले साखळ दंड, तुम्हा गुलामाचे तोडिले साखळ दंड. नको रे होऊ आता कोतवाल कोणाचे, नको रे होऊ आता कोतवाल कोणाचे. अशा प्रकारे ही वामनदादा कर्डकने किती सुंदर, अति सुंदर असं गीत लिहिलं आहे आणि मी आपणापुढे सादर केला आहे. ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा की हे गीत आपल्या किती जीवन उपयोगी आहे, किती तळमळी तळमळीनं लिहिलं आहे आणि आपली कशी गुलामगिरी बाबासाहेबांनी तोडले, सगळा सार ह्या गाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अवश्य पहा. हा व्हिडिओ लाईक शेअर करा. सरळ जीवनधारा चॅनलला सुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.